वर्ष पूर्ण होत आहेत आणि या संविधानाचा गौरव खऱ्या अर्थानं करण्यासाठी
9
या ठिकाणी मी उभा आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर 283 मान्यवर सदस्यांनी भारताचे संविधान देशाला अर्पण केले व 26 जानेवारी 1950 रोजी देशात हे लागू झाले.
जे बसतील त्यांनाच उद्या संधी आहे.
26 जानेवारी 2025ला याच संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. संविधान म्हणजे समविधान, जे मूलतः समतेवर आधारित आहे. स्वातंत्र्य यातील स्वतंत्र म्हणजेच स्वतःचे तंत्र. प्रत्येक नागरिक स्वतःचे तंत्र वापरून आज आयुष्यात जगत असतो, काम करत असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार संविधानाच्या रूपाने तो जपत असतो. आज संविधान सभेद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणाले होते, उद्देशपत्रिका हा संविधानाचा अतिमौल्यवान भाग आहे. संविधानाचा आत्मा, संविधानाची गुरुकिल्ली, संविधानाच्या दागिन्यांचा संच, संविधानाचे सर्वोत्कृष्ट गद्य व पद्य व संविधानाची परिपूर्णता तथा पूर्णावस्था आहे.
उद्या नाही, आज 10 वाजेपर्यंत.
देशापेक्षा आमचा पक्ष मोठा असं ज्यावेळेस इतिहासात म्हटलं गेलं, कोणी पक्षाचे पदाधिकारी आजही म्हणत असतील तर स्वातंत्र्य दुसऱ्यांदा धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलंय.
आज थांबा.
गैरसमज व जातींचा अभिवेशन सोडून एक संघ राष्ट्र झालं पाहिजे आणि हाच बंधुत्वाचा विचार या खऱ्या अर्थानं संविधानात मांडला गेला.
अपक्षमध्ये टाकायचं का त्यांचं?
मूलभूत हक्क हा भाग संविधानाचा प्राण आहे.
लिहून टाकू ना.
सगळे आज काम करत असताना आपले मूलभूत हक्क कशा पद्धतीनं अबाधित राहतील याचा विचार प्रत्येकजण करत असतो, कारण आपण सगळे संविधानावर चालणारे माणसं आहोत. भारतीय संविधान हे सर्व जाती, धर्म, भाषा, पंथ यांना जोडणारा व सर्वांचे एकजीव संघटन करणारा पूल व दुवा आहे. कारण स्वतःच्या हक्काचे भान ठेवून दुसऱ्यांच्या हक्कांचे भान ठेवणे हेच आपल्याला संविधानातनं शिकायला मिळाले. आज खऱ्या अर्थानं आपण बघतो भारत देश हा राज्यांचा संघ आहे आणि हे संविधानाचं खऱ्या अर्थानं मूर्त रूप आहे. अतिशय दूरदृष्टीची संकल्पना ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे राज्य अविभाज्य व्हावे हे दर्शवलं आणि हे 75 वर्षात सिद्धही झालं. आज आपण बघतो की प्रांतरचना जी आहे भारतातली, ही संपूर्ण प्रांतरचना हा राज्याचा संघ आहे आणि ही प्रांतरचना करत असताना आपण तामिळनाडूत गेलो तर तिथली भाषा आहे, केरळमध्ये वेगळी भाषा आहे, पंजाबमध्ये वेगळी भाषा आहे, महाराष्ट्रात आपली मराठी आहे.
या सगळ्या भाषा, विविध भाषा या राज्यात जरी असल्या तरी भाषेचा वेगळा विषय तो राज्य जरी मांडत असला तरी पण हे राज्य भारताचा अविभाज्य घटक आहे, हेच संविधानातनं आपल्याला स्पष्ट होतंय. आणि त्याचमुळे मला असं वाटतं की भारत हा खऱ्या अर्थानं प्रांत रचना जरी वेगळी असली राज्याचा संघ आहे आणि हे संविधानामुळे घडलंय. स्वातंत्र्य देताना खऱ्या अर्थानं ब्रिटिश व युरोपियन देशांनी असं म्हटलं होतं की ही भारताची लोकशाही जास्तीत जास्त 10 वर्षच टिकेल, परंतु आज भारत अभेद्य व एक संघ आहे. त्याचं कारण म्हणजे लोकशाही टिकून आहे आणि त्याचं संपूर्ण कारण हे आपलं संविधान आहे, जे भरभक्कम प्रमाणे या ठिकाणी उभं आहे. संविधानातच सरकारपेक्षा न्यायपालिका, निवडणूक आयोग यासारख्या शाश्वत व मूलभूत आस्थापना स्वायत्त अधिकारात कार्यान्वित आहेत. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्काचे संरक्षण करण्याची हमी देते. आज माननीय भाई, आपण एक विषय मांडलात. 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप व नरेंद्र मोदी सरकार संविधान बदलणार, आरक्षण संपवणार अशा प्रकारच्या अफवा पसरून संविधान प्रेमी समाजाला गुमराह करण्याचा प्रयत्न त्यावेळेस झाला. हरियाणाच्या विधानसभा, तत्कालीन काँग्रेसच्या विधानसभा आमदार यांचं एक वाक्य किरण चौधरी मॅडमचं, त्या असं म्हटलं की राहुल गांधी व आम्ही सर्व काँग्रेसच्या लोकांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी माननीय मोदीजी व भाजप संविधान बदलणार आहोत, यासाठी 400 पेक्षा जास्त खासदार निवडून आणायचे आहेत असा खोटा प्रचार आम्ही केला. हे वाक्य माझं नाहीये, हरियाणाच्या तत्कालीन काँग्रेसच्या आमदार किरण चौधरी मॅडम यांचं लिखित आहे. संविधान लोकशाहीचं हृदय आहे आणि हृदय मोडून टाकले.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
खऱ्या अर्थानं संविधान हे लोकशाहीचं हृदय आणि हृदय मोडून टाकण्याचं, हत्या करण्याचं काम हे 50 वर्षापूर्वी आणीबाणीच्या माध्यमातून झालं आणि हा इतिहास खऱ्या अर्थानं कळला पाहिजे. सगळ्या या सभेद्वारे संपूर्ण येणाऱ्या विद्यार्थ्यांना इतिहास जाणून घेतला पाहिजे, कारण हे 50 वर्षापूर्वी आणीबाणी लावून तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी हे पाप त्या ठिकाणी केलं आणि आपण ते मान्यही केलं.
सत्यजित तांबेंनी
पण भाजप पूर्व पक्ष भारतीय जनसंघ, जनता सरकार व सर्वोच्च न्यायालयाने हे हृदय वाचवलं, हा पण इतिहास आहे. देशाच्या सत्तेवर एकाच घराण्याने 64 वर्ष राज्य केलं. आज याची अनेक उदाहरणं आहेत.
इकडे लक्ष द्या तुम्ही, ते डिस्टर्ब करतात तुम्हाला, तुम्ही इकडे लक्ष द्या.
आपण जर पाहिलं, आज जर आपण पाहिलं, सोनिया गांधी व राहुल गांधी यांनी NSC मार्फत असंवैधानिकरित्या असंवैधानिक पद्धतीनं नॅशनल एक्झिक्युटिव्ह कमिटी बनवली आणि शॅडो प्राईम मिनिस्टरच्या माध्यमातून ते राज्य चालवलं. NACची संविधानात तरतूद नसताना आज त्या ठिकाणी संविधान खऱ्या अर्थानं बदलण्याचं काम त्या काळी झालं. माननीय इंदिरा गांधींनी 7 वर्ष ही आणीबाणी लावली आणि 10 वर्ष NAC द्वारे सोनिया गांधींनी त्यावेळेस राज्य केलं. त्यावेळेस संविधान खऱ्या अर्थानं तोडण्याचं काम त्यावेळेसच्या तत्कालीन सरकारनं केलं. आज संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा करणारे माननीय पंडित नेहरू हेच खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेबांचे व आरक्षणाचे विरोधक होते, हा पण एक इतिहास आहे. 16 वर्ष 286 दिवस आज त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने भारतामध्ये सर्व धर्म समभाव असावा आणि खास करून गोरगरिबांना, एससींना नोकऱ्या मिळाव्या, अनुसूचित जाती जमातीचे लोक एका रेंजमध्ये यावे, सगळ्यांना नोकऱ्या मिळाव्या ह्या उद्देशाने केलेलं काम, पण त्यावेळेस या संविधानात लिहिलेलं काम तोडण्याचं काम माननीय नेहरूंनी केलं आणि राज्यातल्या प्रत्येक मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहिलं आणि पत्र लिहून सांगितलं की आपण त्या ठिकाणी राज्याचा ठराव करा आणि अशा प्रकारचं आरक्षण काढून टाका, SC लोकांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण नको, हे लिखित आहे, हा इतिहास आहे. आणि भाई हे सांगण्याचं काम असंच आहे की मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे की ज्या गोष्टी घडतायत त्या सगळ्या समाजाला, सगळ्या विद्यार्थ्यांना समजतात, पण हा इतिहासही, लिहिलेला इतिहासही संपूर्ण समाजामध्ये आणि खास करून तरुण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. 2024च्या लोकसभा निवडणुकींपूर्वी माननीय पंतप्रधान मोदींनी हेच नेहरूंचं आरक्षण विरोधी पत्र लोकसभेत वाचून दाखवलं, ते आपण सगळ्यांनी ऐकलंय, पाहिलंय. आणि त्याच दिवशी खऱ्या अर्थाने संविधान कोण बदलत होतं आणि कोण बदलणार होतं याची पोलखोली त्यांनी केली. डॉक्टर आंबेडकरांना माननीय पंडित नेहरू व काँग्रेसने निवडणुकीत अनेक वेळा पराभूत केलं. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचंड मोठा चाहता आहे, पण मी त्यांचा इतिहास वाचत असताना मला हे कळलं नाही की काँग्रेसने असं का केलं. 1932ला नारायणराव काजरोळकर यांना त्यांच्या विरोधात उभं करून त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा निवडणुकीत पाडलं. 1954ला भंडारा पोट निवडणुकीत भाऊराव बोरकर यांनी तर त्या जातीचा विशिष्ट प्रचार करून त्यांना त्या ठिकाणी पाडलं. भारतीय जनसंघाचे दत्तोपंत ठेंगडी त्यावेळेस निवडणूक प्रमुख म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम बघत होते. हिंदू कोड बिलाविषयी माननीय निलिमाताई यांनी त्या मगाशी बोलल्या, पण आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की हिंदू कोड बिल व्हावं हा एक संविधानाचा अधिकार होता आणि हाच संविधानाचा अधिकार माननीय पंडित नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेबांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावला आणि हिंदू कोड बिलाला विरोध जर कोणी केला असेल तर तत्कालीन काँग्रेसने केला, हाही संविधानाचा अपमान झाला.
भारताच्या सर्व स्त्रियांचे हक्कांचे बिल त्यावेळेस बाबासाहेबांनी मांडले होते आणि त्याला प्रचंड विरोध माननीय नेहरूंनी केला आणि बाबासाहेबांचा अपमान मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्यांनी केला. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले, तोही इतिहास आहे, तेही आपण वाचलं पाहिजे. त्यावेळेस असं ते म्हणतात, काँग्रेस हे जळते घर आहे आणि त्यात प्रवेश कराल तर भस्मसात होऊन जाल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे, त्याच्यावर आपण कामही केलं पाहिजे. नंतरच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस व गांधींनी अस्पृश्यांना काय दिलं हेही पुस्तक त्यांनी लिहिलं. हा सांगण्याचं इंटेन्शन असं आहे की ह्या इतिहासात ज्या ज्या वेळेस संविधानाचा विषय येईल त्या त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं जाईल. पण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याचं काम जरी आरोप आत्ता काँग्रेस करत असेल, त्याचा इतिहास खरा आहे, जो लिखित आहे तोही विद्यार्थ्यांना कळणं अत्यंत गरजेचं आहे. इंदिरा गांधींनी गरिबी हटाव जरी म्हटलं असेल तरी संविधान व लोकशाहीची हत्या त्यावेळेस झाली हे मान्य आपण केलंच पाहिजे. आज ज्यावेळेस आणीबाणी जाहीर झाली त्याचा एक पूर्व इतिहास आहे. शासकीय यंत्रणेचा गैरवापर केला म्हणून इलाहाबाद न्यायालयाने माननीय इंदिरा गांधींची निवड रद्द केली आणि त्यांना 6 वर्ष अपात्र केलं. आणि फक्त अपात्र केल्या केल्या सत्तेसाठी असंवैधानिकरित्या आणीबाणी लावली, 7 वर्ष ती चालवली. त्याच्यामध्ये 38वी, 39वी, 42वी घटना दुरुस्ती करून संविधानातील मूलभूत हक्क संपुष्टात आणण्याचं काम इंदिरा गांधींनी केलं आणि 11 लाख लोकांना त्यावेळेस जेलमध्ये टाकलं, करोडो लोकांना दबाव तंत्र वापरला. लक्षात घ्या, त्यावेळेस खऱ्या अर्थानं संविधान जो लिहिला होता, गाभा लिहिला होता, त्याला तुडवण्याचं काम त्यावेळेस पहिल्यांदा झालं. हा इतिहास आपल्या सर्वांना कळला पाहिजे. आज आपल्या देशामध्ये ज्या ज्या वेळेस संविधानाचा विषय होतो, मगाशी माननीय लाड साहेबांनी सांगितलं की माननीय राहुलजी गांधी संविधान ज्यावेळेस हातात घेतात आणि कोरं ते संविधान हातात घेऊन सगळ्यांना संविधानाविषयी सांगतात आणि संविधान, आरक्षण, अफवा या विषयाची ती कोरी डायरी दाखवतात, त्यावेळेस SC, OBC, मुस्लिम, भटके, आदिवासी जनतेमध्ये खोट्या पद्धतीनं आक्रोश निर्माण करण्याचं काम हे सगळे मुद्दामून करत आहेत. आज भाजप संविधान बदलणार हा एकही पुरावा नाहीये. पान पडलं म्हटलं तर झाडच पडेल अशा प्रकारचं खऱ्या अर्थानं बोललं जातं. विकासाऐवजी भावनिकतेवर मते लाटणे व लुटणे हे लोकशाही व संविधान विरोधी कृत्य खऱ्या अर्थाने चालू आहे. संविधानाचा मूलभूत चौकट व ढाचा कोणीच बदलू शकत नाही, कारण संविधान संविधानामुळेच आज खऱ्या अर्थानं आपण सगळे या ठिकाणी बोलतोय आणि संविधानामुळेच आज माझ्यासारखा एक गरीब कुटुंबातला मागासवर्गीय मुलगा या ठिकाणी आपल्यासमोर बोलतोय. डॉक्टर बाबासाहेबांचे संविधानाची 3 भाषणं आपण नीट अभ्यासली पाहिजेत, ज्यात संविधान सभेवर बंगालमधून ज्यावेळेस त्यांची निवड झाली त्यावेळेस ते अस्पृश्य किंवा SC फेडरेशनचे नेते स्वतःला सिद्ध करण्याऐवजी त्यांनी आपल्या पहिल्या भाषणातून एक सच्चा राष्ट्रवादी व कट्टर राष्ट्रभक्त पुरुष हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि संविधानामुळेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या संपूर्ण जगामध्ये पोहोचलेले हे त्यांनी त्यावेळेस सिद्ध केलं. 2002 साली अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना संविधान किती यशस्वी व खऱ्या अर्थानं किती मोठं आहे हे दाखवण्यासाठी, हे जोपासण्यासाठी पहिल्यांदा घटना आढावा समिती त्यांनी नियुक्ती केली आणि ही समिती नियुक्ती झाल्यानंतर संविधानावर अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यावेळेस नंतर काम झालं. भारतीय जनसंघाद्वारे 1977 मध्ये सत्तारूढ जनता सरकारने 42वी घटना दुरुस्ती, 17वी, 24वी, 38वी व 39वी अशा घटना दुरुस्त्या ह्या रद्द केल्या व पुनर्स्थापित त्या घटना दुरुस्ती करून आज संविधानात खऱ्या अर्थानं जी पोकळी निर्माण झाली होती ती सुधारण्याचं काम त्यांनी केलं. मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे त्यावेळेस निवडणुकीच्या काळामध्ये आमचे माननीय मेरठचे अरुणजी गोविल असतील, फैजाबादचे लल्लू सिंहजी असतील किंवा कर्नाटकचे अनंतजी हेगडे असतील, यांनी त्यावेळेस संविधानाविषयी बोललं, पण त्याचा गाभा काय होता तर सर्वसंमतीचे संविधान बदल होत असतो, बदल हा प्रगतीसाठी गरजेचा आहे, अगोदर परिस्थिती वेगळी होती त्यामुळे संविधानात बदल केले पाहिजे असा एकंदर गाभा होता. आणि त्याचा अनेक उलटसुलट चर्चा केला गेला आणि आमचे खासदार अनेक काही बोलले असं बोललं गेलं. त्यातही नंतरच्या काळामध्ये अनंतराव हेगडे ज्या पद्धतीने बोलले त्यात लोकसभेचं तिकीट त्यांना दिलं गेलं नाही, कारण त्यावेळेस त्यांचं एक चुकीचं वाक्य म्हटलं गेलं असं होतं. नंतरच्या काळात जयप्रकाश नारायण जे असतील, मोरारजी देसाई, चौधरी चरण सिंग, जीवन कृपलानी, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, जॉर्ज फर्नांडिसजी यांनी 1977 साली जनता सरकार स्थापन केलं आणि आणीबाणीपूर्वीची राज्यघटना ही खऱ्या अर्थाने त्यांनी सुदृढ करण्याचं काम केलं. मगाशी आपण ह्या इतिहास सांगण्याचं इंटेन्शन हेच आहे की आज संविधानावर बोलतोय आणि संविधानाचा इतिहास सगळ्यांना माहिती पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या टीमनी जे संविधान लिहिलं ते जोपासण्याचं काम आपण करत आहोत का हेही पाहिलं पाहिजे. आज आमचं महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, हे संविधान जोपासण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं करत आहे. आज घटनेमध्ये समानता म्हटलं गेलं आणि या समानतेचा जर आपण विचार केला तर आज जनधन योजना आहे.
आतापर्यंत कुठल्याही सरकारला असं वाटलं नाही की जनधन योजना चालू करावी. या जनधन योजनेद्वारे आपण बँकेमध्ये आज गोरगरिबांची खाती नव्हती आणि तीच खाती चालू झाली. आज या जनगणना योजनेद्वारे थेट रक्कम ही लोकांना मिळते आणि 50 कोटीपेक्षा जास्त लोकांनी ही खाती उघडली. का झालं तर संविधानातला घटनेतील समानता हा दुवा माननीय मोदीजी आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आमच्या सरकारने पकडला आणि जनधन योजना ही चालू केली. आज गोरगरीब आमच्या माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्याचबरोबर आज रॉकेलच्या गॅसवर स्वयंपाक, रॉकेलच्या स्टोव्हवर स्वयंपाक करायच्या, पण त्यांना खऱ्या अर्थानं मोफत गॅस मिळाला पाहिजे अशी संकल्पना कुणाला वाटली नाही. तीही करण्याचं काम या संविधानाच्या जोपासनेच्या भावनातनं उज्ज्वला गॅस योजनाद्वारे आम्ही केली आणि तीही अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रभावी झाली. आज कोरोना काळात अनेक लोकांना बाहेर पडता येत नव्हतं आणि बाहेर पडता येत नव्हतं, गोरगरीब आमचे घरात बसून होते, स्लम मधली लोक घरात बसून होती, पण त्यांना मोफत अन्न देण्याचं काम त्या काळी आमच्या सरकारनं केलं. तीच ती समानता आणि तोच गरिबांप्रती असलेलं प्रेम यातनं ते सिद्ध होतं. आज पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अन्न पाणी निवारा असेल हे देण्याचं काम माननीय पंतप्रधानांनी केलं. करोडो लोकांना आज घर मिळालंय आणि हे मिळण्याचं एकमेव कारण हेच आहे की आज आम्ही ज्या संविधानाचं रक्षण करतोय त्या संविधानामध्ये जी मूलतत्व लिहिलेली आहेत ती ह्या गोरगरीब लोकांना आणि सर्व समानतेला जपणारी आहे. त्याचाच एक भाग म्हणून एक देश एक रेशन कार्ड, आज अनुदानित खाद्यपदार्थांपासून वंचित राहू नये, सामान्य माणूस वंचित राहू नये या उद्देशाने 124 कोटी पोर्टेबल व्यवहार या योजनेअंतर्गत झालेले आहे आणि 80% लोकांना रेशन कार्डावर नोंद त्यांची झालेली आपल्याला दिसते. आज आयुष्यमान भारत, पंतप्रधान जन आरोग्य योजना असेल, 5 लाखांचे विमा संरक्षण असेल. आज गोरगरीब आमची लोक ज्यावेळेस दवाखान्यात जातात, आज प्रत्येक माणसाकडे हा गरीब असल्यामुळे पैसा नसतो, पण पूर्वी परिस्थिती वेगळी होती, पण आज त्या माणसाला टेन्शन नाहीये की आज जर माझ्या घरात कोणी आजारी पडलं तर मला लगेचच याच संविधानाच्या गाभ्यामुळं 5 लाखाचं विमा संरक्षण माननीय पंतप्रधान दिले, म्हणून त्यालाही त्याचा धोकाही आज टळलेला आहे. 100 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळतो आणि हेच खऱ्या अर्थानं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम संविधानाच्या माध्यमातून सरकार करत आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ असेल, बँक सखी योजना असेल, पंतप्रधान स्वनिधी असेल, स्टार्टअप असेल, स्किल इंडिया असेल, अशा अनेक गोष्टी सरकार करत असताना या संविधानामध्ये जी मूलतत्व लिहिलेली आहेत ते जोपासण्याचं काम आज करतंय. आज महाराष्ट्रातही तशाच पद्धतीनं काम चालू आहे. डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं घटनेप्रमाणे काम सध्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
आज खऱ्या अर्थानं संविधान या विषयावर मला या ठिकाणी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. आणि संविधानाचा करू जागर, डॉक्टर बाबासाहेबांचा ज्वलंत विचारांचा सर्वत्र आहे वावर, याच विचारांचा आदर ठेवूया, संविधान सर्वांच्या हृदयात कायम पेटूया, संविधान सर्वांच्या हृदयात कायम पेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सन्माननीय सदस्य.